मग आमचं मत एकच आहे की तुम्ही दिवसातून 5 वेळेला नमाज पाडता, 5 वेळेला नमाज पाडता आणि मग त्यावेळेला आम्हालाही तुमचा त्रास होतो ना. आमची वारी वर्षातून एकदा होते आणि तुम्ही वर्षातून एकदा नमाज पाडा आणि हेही तुम्हाला मान्य नसलं तर हा हिंदू राष्ट्र आहे, याला हिंदुस्थान म्हणतात आणि तुम्हाला तुमचा पाकिस्तानचा रस्ता रिकामा आहे. वारीचा जर त्रास तुम्हाला होत असेल तर तुम्ही तुमच्या रस्त्यानं तुम्ही तुमच्या गावाला निघून जा. दरवर्षी वारी करतो मी, 21 वर्षापासून जवळजवळ वारी चालू आहे. पण 21 वर्षापासून वारी चालू असताना सुद्धा यावर्षीचा जो वारीचा आनंद आहे तो थोडासा आगळा वेगळा आहे. थोडंसं दुःखही आहे की गावाकडं बघितलं तर पाऊस नाही, सगळ्या शेतकऱ्यांच्या पेरण्या झालेल्या आहेत आणि पाऊस नाही आहे. म्हणजे जेव्हा पडायचा तेव्हा भरपूर पडला, मे महिन्यामध्ये भरपूर पाऊस पडला आणि जून जुलैला पाऊस नाही आहे. म्हणून आनंदही आहे आणि दुःख थोडंसं आहे, पण आनंद या गोष्टीचा आहे की कमी जास्त जरी जीवनामध्ये असलं तरी भगवान परमात्मा असा आहे, त्याची जर आपण निष्ठेनं वारी केली, निष्ठेनं भजन केलं तर तो आपल्याला आपल्या जीवनामध्ये काहीच कमी पडू देत नाही. म्हणून मी मगाशी सांगितलं की या वर्षीच्या वारीचं वैशिष्ट्य एक आहे की सुशिक्षित तरुण पिढी या वर्षी या वारीमध्ये आपल्याला जास्त बघायला मिळते आणि याचा आम्हाला अतिशय आनंद आहे की आम्ही महाराष्ट्रभर कीर्तन करत फिरतो, पण कीर्तन करत फिरत असताना की तरुणाईची संख्या आम्हाला कमी दिसते, पण यावर्षी वारीमुळे तरुणाईची संख्या ज्या अर्थी वारीमध्ये वाढली त्या अर्थी माळकऱ्याची संख्या जास्त होणार आहे आणि भजना कीर्तनाला सुद्धा तरुण पिढी येऊन त्यांचं जीवन सुख समृद्ध होणार आहे असं मला वाटतं. अबू आझमी नावाचा जो व्यक्ती आहे तो आम्हाला काही वारकरी संप्रदाय हा सगळ्या जाती धर्माचा आहे. वारकरी संप्रदायाने कधी जातीवाद केला नाही. तुका म्हणे नाही जाती सवे काम, ज्याचे मुखी नाम तोची धन्य. तुम्ही जरी या वारीमध्ये आलात तरी तुमचंही स्वागतच आहे. पण त्यांचं असं मत आहे की ट्रॅफिक जाम होते, त्रास होतो आम्हाला. आणि मग आमचं मत एकच आहे की तुम्ही दिवसातून 5 वेळेला नमाज पाडता, 5 वेळेला नमाज पाडता आणि मग त्यावेळेला आम्हालाही तुमचा त्रास होतो ना. आमची वारी वर्षातून एकदा होते आणि तुम्ही वर्षातून एकदा नमाज पाडा आणि हेही तुम्हाला मान्य नसलं तर हा हिंदू राष्ट्र आहे, याला हिंदुस्थान म्हणतात आणि तुम्हाला तुमचा पाकिस्तानचा रस्ता रिकामा आहे. वारीचा जर त्रास तुम्हाला होत असेल तर तुम्ही तुमच्या रस्त्यानं तुम्ही तुमच्या गावाला निघून जा, असं आमचं स्पष्ट मत आहे.
शेवटचा प्रश्न, तुमचा एक व्हिडिओ व्हायरल झालाय, परंतु सगळ्या म्हणजे संपूर्ण सोशल मीडियावर आहे.
हां
फक्त तो एक म्हणजे रे रे कराल का तो व्हिडिओ रिटर्न, म्हणजे तो व्हिडिओ बोलाल का, जो डायलॉग आहे तो?
हां <laughs> नाही, ते सगळा ग्रुप होता आमच्या दिंडीतला आणि ते सगळा ग्रुप दिंडीमधला असल्यामुळं ते एक सहज आठवलं सोशल मीडियावर बघत असताना की सहज आठवलं की ते हॉटेलवाले वगैरे ते व्हिडिओ बोलत होते, पण ते शब्द तेच आहेत, ते शब्द थोडेच काही हॉटेलवाल्यासाठी तयार झाले आहेत, ते शब्द सगळ्यासाठी आहेत. शब्द हे शस्त्र आहे आणि ते आपण जपून वापरलं पाहिजे. मग शब्द कशासाठी वापरावेत?
शब्द तेच असतात, पण ते जर चांगल्या कामासाठी वापरले तर त्याच्यात वजन एक वेगळं वाढतं. म्हणून ते काही शब्द हॉटेलवाल्यासाठी थोडेच तयार झाले आहेत, ते आपण इकडेही शब्द वळवू शकतो. म्हणून त्या दोन शब्दानं सांप्रदायिक लोकांपर्यंत जर हा मेसेज जात असेल, मला अनेकांचे फोन आले की महाराज तुमचा व्हिडिओ बघितल्याच्या नंतर जवळजवळ 100 ते 150 लोक गावाकडे असणारे वारीला निघाले. मग याच्यातच आनंद आहे सगळ्यात मोठा, दुसरं काय.
मग महाराष्ट्राला ते वाक्य पुन्हा ऐकायचंय.
<laughs> नाही, ते वाक्य आता ते सहज होतं, काय आता ते सगळी दिंडी होती ना सोबत, आणि ती सगळी दिंडी असल्यामुळं ते वाक्य त्या ठिकाणी आम्ही तयार केलं होतं. त्याला ते सगळा ग्रुप असल्यावर बोलता येईल, ते असं काही बोलता येणार नाही, पण अतिशय व्हायरल झाला.
शेवटचा प्रश्न, जिकडं विठुरायाकडे चाललाय, काय मागणी, त्याच्याकडे काय सांगलाय?
विठुरायाकडे एकच मागणी की प्रशासनाला शासनाला सद्बुद्धी द्यावा आणि कर्जबाजारी जो सध्या शेतकरी वर्ग आहे त्या शेतकऱ्याचं वजं हलकं व्हावं आणि सुख समृद्धी पाऊस सगळ्या गोष्टी व्यवस्थित असाव्यात. कारण शेतकरी जर खुश असेल तर मग सगळे लोक खुश राहतात आणि शेतकरी खुश असले तर वारीसुद्धा आनंदानं होते. यावर्षीची वारी आषाढी वारी आनंदानं पार पडली. अजून पाऊस पाणी सगळं व्यवस्थित झालं तर कार्तिकीची वारी तेवढ्या आनंदानं होईल. म्हणून पहिली गोष्ट आम्हाला काही देण्यापेक्षा विठुरायाकडे एकच मागणं आहे की शेतकऱ्यांना समाधानी ठेवा, एवढंच आमचं मागणं आहे, दुसरं काही नाही.
तुम्ही म्हणलात आम्हाला काय देण्यापेक्षा. शेवटचा जाता जाता प्रश्न, जे सरकारनं या ठिकाणी वारकऱ्यांच्या पालखीला दिलेलं आहे याच्यावर संपूर्ण वारकरी समाधानी आहेत का?
वारकरी संप्रदायाला समजा शासनानं 20,000 रुपये प्रत्येकी दिंडीला मानधन तर दिलेलं आहेत, पण 20,000 रुपयात काही होत नाही. पण आम्ही समाधानी याच्यासाठी आहोत की आपण जर बघितलं तर प्रत्येक ठिकाणी कमीत कमी इकडे आहे 10-10 20-20 हजार माणसं त्या ठिकाणी झोपतील असे डोम शासनानं इकडं आहेत, असे उभा केलेले आहेत आणि त्या ठिकाणी 10,000 वारकऱ्याची व्यवस्था होते. वारकऱ्याला कुणाच्या देण्याची काही गरज पडत नाही. वारकऱ्याला कुणी नाही दिलं तरी वारकऱ्यासाठी जगाचा मालक पांडुरंग परमात्मा विटेवर उभा आहे आणि तो समर्थ आहे. त्याच्यामुळे आम्हाला कुणाकडे काही मागायची गरज पडत नाही. 10 लाख लोक वाटाणे आपण बघतो, पण कुणाला काटा मोडलेली बातमी नाही, कुणाला विंचू चावलेली बातमी नाही, कुणावर बलात्कार व्याभिचार ह्या गोष्टी आपल्याला बघायला मिळत नाहीत. पण एवढे लोक घरामध्ये 10 माणसं आले तर अडचण होते, बाथरूमला कुठं जायचं, आंघोळ कोणी करायची. पण एवढा मोठा सोहळा आहे, कोण कुठं बाथरूम जातंय, कोण कुठं जातंय, पण उपवाशी कोणी मरत नाही आणि कुणाला त्रास काही नाही. ही कृपा जर असेल तर ज्ञानोबराची कृपा, हे लक्षात ठेवा.